श्रीवसौ यादव दाम्पत्य यांना प्रदान करण्यात येते. ही प्रेमाची भेट आहे आणि निश्चितच नाशिकमध्ये काम करत असताना या ड्रेसमध्ये साहेब फोटो काढून आम्हाला व्हॉट्सअपला वेळ आणि त्याबरोबरच स्वतःचं आरोग्य राखत असताना स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या स्वप्नाची हेळसांड देखील सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये ही ज्या दिवशी पोलीस पदाची सूत्रे स्वीकारली त्या दिवशीपासूनच ठरलेली असते. असं असतानाही कुटुंब, समाज, कायदा, शांतता, सुव्यवस्था या सगळ्या शब्दांना माननीय चंद्रशेखर यादव साहेब, पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस स्टेशन यांचा आजचा हा शुभेच्छा समारंभ आयोजित केलेला आहे. सर्वजण म्हणत आहेत निरोप समारंभ, निरोप समारंभ. नंबर विनंती, या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक आपल्यासमोर प्रस्तुत करीत आहेत माननीय पोलीस उपनिरीक्षक महोदय गजेंद्र इंगळे साहेब यांना मी विनंती करतो, या कार्यक्रमाचा शुभारंभ आपण करावा ही नम्र विनंती. थोड्याच वेळात खैरे साहेब.
पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव साहेब यांची कोतवाली पोलीस ठाणे अहमदनगर येथून नाशिक ग्रामीण येथे बदली झाल्याने आजचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यांनी मार्चमध्ये पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारला. कार्यभार स्वीकारल्यानंतर पोलीस स्टेशनची असलेली परिस्थिती आणि आज निरोप समारंभाच्या वेळी असलेली परिस्थिती यामध्ये जो बदल आहे तो सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांना तसेच नगर शहरातील सर्व नागरिक, पत्रकार बांधव यांना सुद्धा तो दिसून येत आहे. यादव साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं काम कोतवाली पोलीस स्टेशनला आल्यानंतर केलं ते म्हणजे पोलीस स्टेशनच्या आवारात असलेला जो प्रलंबित मुद्देमाल होता, वाहन जे मोठ्या संख्येने लावलेले होते, त्याची निर्गती करण्याचं काम केलं. 1975 पासूनचा प्रलंबित असलेला मुद्देमाल त्याची वर्गवारी करून त्यातील मूळ मालकांचा शोध घेऊन त्यांना तो मुद्देमाल परत करणे, तसेच उर्वरित मुद्देमालाचे लिलाव करून त्याची विक्री करणे. त्यानंतर हा परिसर स्वच्छ करण्यात आला. पोलीस स्टेशनला आल्यानंतर कोणत्याही तक्रारदाराला जेव्हा तिथलचं वातावरण प्रसन्न असेल त्याला नक्कीच त्या प्रमाणात, काही प्रमाणात त्याला दिलासा मिळतो. हे वातावरण प्रसन्न करण्याचं काम यादव साहेबांनी केलं. त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशन म्हणजे नगर जिल्ह्यातलं एक गुन्ह्याच्या अनुषंगाने एक हेवी पोलीस स्टेशन मानलं जातं. आल्यानंतर प्रलंबित गुन्ह्याचे प्रमाण देखील भरपूर होते. त्यांनी त्यांच्या अनुभवाने त्यांचा वापर करून गुन्ह्याची निर्गती केली. जिल्ह्यामध्ये प्रलंबित गुन्हे निर्गती करण्यामध्ये कोतवाली पोलीस स्टेशन अग्रेसर आहेत. यादव साहेबांना काहीतरी नवीन करण्याची आवड आहे. त्यांनी सर्वात आधी कापड बाजारातली वाहतूक व्यवस्था पाहिली. प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. मग एखादा सण आला, दिवाळी आला, दसरा आला, ईद आली, कापड बाजारात प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती. त्यांनी एक अभिनव उपक्रम म्हणून दुकानासमोर दोरी लावून पार्किंग व्यवस्थाची सोय केली, जेणेकरून मुख्य रस्ता हा वाहतुकीसाठी उपलब्ध झाला, जेणेकरून त्याचा फायदा व्यापाऱ्यांना देखील झालेला आहे आणि आम्हालाही वाहतूक नियमन करणं सोपं गेलेलं आहे. त्यानंतर त्यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा ही एक अभिनव उपक्रम चालू केला. ग्राम सुरक्षा यंत्रणेमध्ये पोलीस स्टेशन हद्दीतील नाही तर पूर्ण नगर शहरातील सर्व नागरिक म्हणा किंवा रिक्षावाले म्हणा, दुकानदार, छोटे टपरीधारक सगळ्यांचे मोबाईल नंबर ॲड करण्यात आले. कोणतीही घटना घडली तर तात्काळ सर्वांना मेसेज जावा आणि घडलेली घटनेला आळा बसावा किंवा एखादी घटनेला आपल्याला एखादा आरोपी मिळून यावा, याकरता या ग्राम सुरक्षा यंत्रणेचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग झालेला आहे. म्हणजे आम्हाला अशी भीती वाटायची की कधी आमचा कधी फोन वाजन ग्राम सुरक्षा यंत्रणेचा कधी पण, इतकं त्या ग्राम सुरक्षा यंत्रणेचा ते फायदा झालेला आहे. बऱ्याचदा घटना घडून गेलेली असती, त्यावेळेस ती घटना कुठंतरी कोणाच्या तरी कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला आमच्या पाठीमागं लावून त्यांना ते कॅमेरे वेगवेगळ्या चौकात बसवण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते चौका चौकात CCTV कॅमेरे बसवल्यामुळे बऱ्याचशा घटना टळल्या, ज्या आपल्याला जाणून येत नाही, पण कॅमेरा असला की एखादी घटना टळू शकते. त्याप्रमाणे CCTV कॅमेरे त्यांनी लावले, वेगवेगळे भाग केलेले. यापूर्वी देखील प्रत्येक बीटमध्ये चौकी चौकी होती, परंतु चौकीचा वापर होत नव्हता. यादव साहेबांनी आवर्जून सांगितलं की आपण आपापल्याच हद्दीतील बीटमधील चौका रिनोव्हेशन करायच्या, तिथं आपण तिथं बसायचं, जेणेकरून आपला ते वावर तिथं असेल तर कोणतीही घटना घडणार नाही. आपल्या पोलिसांचा प्रेझेन्स असेल तर ती गोष्ट नक्कीच होणारी घटना टाळणारी असेल. त्यामुळे
मागील 11 महिन्यामध्ये आम्ही कोतवाली police as a team work म्हणून माननीय SP ओला साहेब आहेत, ॲडिशनल SP खरे साहेब आहेत, पहिले DYSP Katkade साहेब आणि आताचे खेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड ताकदीनं, प्रचंड मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिकेतून काम केलं. त्याच्यामध्ये अगदी सर्वसामान्य तक्रारदार पोलीस स्टेशनला जर आला, त्याची तक्रार सहजासहजी कशी घेतली जाईल आणि कशी घेतली पाहिजे, त्याची प्रश्न कसा सॉल्व्ह होईल, याच्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा पणाला लावली, कामाला लावली आणि त्याच्यातून खूप चांगले रिझल्ट आले. आज आपण बघताय, प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोक आले. मी या कालावधीमध्ये आमचे वरिष्ठ अधिकारी आणि महत्त्वाचे आमचे टीम, जे काही कर्मचारी असतील, अगदी जनरलच्या कर्मचाऱ्यापासून आमचे DBच्या कर्मचाऱ्यापर्यंत सर्व अधिकारी यांनी ॲज अ टीमवर्क म्हणून खूप चांगलं काम केलं आणि खूप चांगले रिझल्ट लोकांना दिले आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य नागरिकांची कामं करू शकलो. आणि नगरकरांचं मी आयुष्यभर ऋणी आहे की त्यांनी खूप चांगली साथ दिली. विशेष करून नगरचे जे काही पत्रकार आहेत, त्यांनी आमची चांगली कामं लोकांच्यापर्यंत पोहोचवली. जिथं आवश्यक आहे तिथं आमचे कान टोचले आणि आम्हाला जे काही काम करायचं आहे लोकांच्यासाठी, ते करण्यासाठी चांगली प्रेरणा मिळेल अशा पद्धतीने आम्हालाही मदत केली. मी पुन्हा एकदा जे काही सर्व नगरकार आहेत, आमचे सर्व अधिकारी कर्मचारी आहेत आणि सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांचे मनापासून आभार मानतो की लोकांची कामं करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी खूप चांगलं योगदान, खूप चांगलं मार्गदर्शन, मदत, प्रोत्साहन केलं. मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. Thank you, धन्यवाद.